नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसले या मालिकेमध्ये आता कृष्णाला बाळजाबाईबद्दल खूप आपुलकी असते. पण एक क्षण आता असा येणार आहे की त्यावेळेस कृष्णाला कळणार आहे की बाळजाबाई कशी आहे ते. तर चला जाणून घेऊया. ते तर बाळजाबाई तिच्या रूममध्ये तिच्या जावेशी बोलत असते. म्हणते, ह्या कृष्णाला मी माझ्या डोक्यावरती बसून ह्या घरामध्ये तर आणलं आहे, पण काही केलं ही कृष्णा आता घराच्या बाहेर जायला तयारच नाही. मी कितीही प्लॅन केले तरी ते प्लॅन माझ्यावरच उलटतात. तेवढ्यात कृष्णा ही दरवाजापाशी आलेली असते आणि ती सर्व काही बाहेरून ऐकत असते. ती म्हणते, मी दुष्यंतला आणि कृष्णाला वेगळं करणार आणि त्यांना वेगळं करण्याशिवाय ही बाळजाबाई काही शांत बसणार नाही. मग त्या ठिकाणी दुष्यंतच्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना तरी मला काही त्याचा हरकत नाही, पण मला ह्या कृष्णेला या घराबाहेर काढायचं आहे. ती माझ्या नाकावर टिचून ह्या घरात आली ना, मग मी तिला बघ आता कसं घराच्या बाहेर काढते. आणि त्या दोघीजणी काहीतरी प्लॅन करत असतात. तेवढ्यात कृष्णा लगेच मध्ये येते आणि म्हणते, बाळजाबाई तुम्ही मला ह्या घरातून कधीच काढू शकणार नाही, कारण ह्या घरात मी लक्ष्मी आहे आणि दुष्यंत सरकारांची मी बायको आहे. दुष्यंत सरकार आणि मला आता कोणीही वेगळं करू शकणार नाही. हे ऐकल्यावरती आता <clears throat> बाळजाबाईला खूप राग येतो. ती म्हणते, तू कोण मला सांगणार आहे? जसं मी तुला ह्या घरामध्ये आणलं आहे ना तसं मी तुला ह्या घरातून बाहेरही काढू शकते. कृष्णा म्हणते, तुम्ही मला ह्या घरात आणलेलं नाही आहे, तर दुष्यंत सरकार आणि माझ्या प्रेमामुळे आम्ही दोघं एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही कधीही वेगळं होणार नाही. आता इथे कृष्णा आणि बाळजाबाईमध्ये खूप भांडण पेटलेले असतात. आता पुढील भागामध्ये नक्की हे भांडण शांत होणार की नाही, नक्की काय होणार हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.